चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा बक्षीस वितरण सोहळा आहे. आता आपल्याला सर्वांनी सांगितलं की ह्या स्पर्धा भरवण्यामागचं मूळ हेतू काय आहे, की प्रत्येक म्हणजे अधिकारी कर्मचारी रोजच्या जीवनात धकाधकीच्या त्याला आरोग्याकडं वेळ द्यायला मिळावा, या कारणासाठी आपण या स्पर्धा मागच्या वर्षीपासून भरवतोय आणि या वर्षी पण त्या एकदम सुरळीतपणे आणि शिस्तीत आणि एकदम मजेदारपणे सर्वांनी पार पाडलेल्या आहेत. आता कार्यक्रमाचं दुसरं म्हणजे आज बक्षीस सोहळा ठेवलेला आहे आपण. आपला हा हेतू नाही आहे की कोणी फर्स्ट यावं, कोणी सेकंड यावं, कोणी थर्ड यावं. हे फक्त एक औचित्य आहे की कोण कोण जास्त चांगल्या चांगल्या पद्धतीने खेळलं. जो ज्या ज्या टीमनी ह्या या या खेळा खेळामध्ये भाग घेतला आहे ते सर्वच टीम जिंकलेले आहेत, कारण ते सर्व स्वतःसाठी आहे, स्वतःसाठी आहे, एक आपला विरंगुळा आहे, आपल्या शरीरासाठी आहे. तर हे दुसरं वर्ष आहे आणि मी पत्रकार संघाला हे आवाहन करतो की त्यांनी आता ही परंपरा खंडित करून देऊ नका, कारण हे हे जर खंडित झालं तर हे परत जुळून येणार नाही लवकर. येऊ शकतंय नाही असं नाही, परंतु त्याला खूप कालावधी जाईल. मी पत्रकार संघांचं सुद्धा अभिनंदन व्यक्त करतो आणि सर्व खेळाडूंचं जे आत्ता म्हणजे प्रथम क्रमांक ज्यांनी मिळवला, सेकंड थर्ड ज्यांनी मिळवला त्यांनासुद्धा शुभेच्छा देतो. आणि पुढच्या वर्षी पण आपण असंच खेळ खेळाडू वृत्तीने खेळा, मस्त मस्त स्पर्धेचा एन्जॉय करा, त्यांचं स्वा हे स्वागत करा प्रत्येकाने स्पर्धेचं, चांगल्या पद्धतीने खेळा. ह्यावेळेस स्पर्धा एकदम शिस्तीत पार पडल्या, म्हणजे कोणत्याही माग पाठीमागच्या वेळेस थोडंसं नवीन असल्यामुळं नियोजन करताना थोडं मागं पुढं मागं पुढं होत होतं, परंतु ह्यावेळेस मागच्या वर्षीचा अनुभव गाठीला असल्यामुळे ह्या वर्षीच्या स्पर्धा एकदम सुरळीतपणे पार पडलेल्या आहेत. कार्यक्रम म्हणजे आपल्या स्पर्धेला कोणतेही गालबोट लागलेलं नाही आणि भविष्यामध्ये पण कोणी लावू नका हे सर्वांना मी ग्वाही देतो किंवा आवाहन करतो सर्वांना. आणि पत्रकार संघाने हे जे एक मोहीमच सुरू केलेली आहे सर्वांच्या आरोग्यासाठी अधिकाऱ्यांच्या, त्याबाबत त्यांचं सर्वांचं मी शुभेच्छा देतो आणि हे त्यांचं अभिनंदन पण व्यक्त करतो. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय शकुले साहेब, तसेच मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय.
चंदगडमध्ये झाल्यानंतर मला समजलं की या ठिकाणी आपल्या पत्रकार परिषदेमार्फत असा एक आगळा वेगळा कार्यक्रम म्हणजे मॅचेस होतात आणि आपल्या म्हणजे सर्व कर न्यायालयीन कर्मचारी तसेच इतर कार्यालयामध्ये कार्यरत असलेले सर्व कर्मचारी हे त्या निमित्ताने एकत्र येतात आणि एक आपल्याला आरोग्य म्हणजे आपले हेल्थ is wealth म्हणतो ना, त्या संकल्पनेसाठी तुम्ही एक अतिशय छान उपक्रम राबव राबवलेला आहे. त्यासाठी मी आपल्या या मॅचेसमध्ये जे काही सहभागी झाले, जे टीम आणि विजेते तसेच पार्टिसिपंट यांना मी शुभेच्छा देतो. तसेच यातून एक आपल्या एक फायदा असा होतो आहे की आपण आपल्या दैनंदिन कामामध्ये एवढं असं मेकॅनिकल लाईफ जगतो आहे की आपण घरी गेल्यानंतरसुद्धा ऑफिसमध्ये काय चाललं आहे तेच आपल्या डोक्यामध्ये राहतं. त्यामुळं ते टेन्शन डोक्यातून काढण्यासाठी हे खेळ एक चांगला हे आहे, म्हणजे पार्ट आहे. त्यामुळं मी आपल्या सर्वांना पुढच्या तुमच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सन्माननीय व्यासपीठ आणि सर्व पत्रकार बांधव, आत्ताच माझी इथे नेमणूक झालेली आहे आणि मला पहिल्याच पहिल्यांदाच ह्या क्रिकेट स्पर्धा आयोजनाबद्दल माहिती मिळाली. मी काय स्पर्धेच्या वेळेला नव्हतो, ते थोडी खंत वाटत्या, पण येणाऱ्या जे आगामी स्पर्धा आहेत त्यावेळी आत्ताच आमचे पोलीस स्टेशनचे दोन संघ राहतील. यावेळी एकच होता, दुसरा ऐनवेळी करता आला नाही. पण आता आमची चर्चा झाली की आपण दोन संघांनी मिळून करायची तशी तयारी करू. पत्रकार संघाचा पहिला मी आता आल्यानंतर मला पहिल्यांदा उद्देश लक्षात आला हे स्पर्धा भरायचा उद्देश अतिशय प्रामाणिक आणि हेल्थ म्हणजे आरोग्याची काळजी. धकाधकीच्या जीवनातून म्हण म्हटलं जातं की आपल्याला वेळ काढता येत नाही, पण हे अशा स्पर्धेच्या माध्यमातून आणि हे करून आपल्याला म्हणजे आवडीनं बाहेर पडण्याचं एक हे आहे स्पर्धा, आणि त्यातून आपल्याला हेल्थ. आणि दुसरा उद्देश म्हणजे सर्व पत्रकार बंधू, सर्व शासकीय कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांनी एकत्र मिळून केलेला हा कार्यक्रम म्हणजे कुठंतरी सगळ्यांचा समन्वय आणि राहावा ह्या दृष्टीने केलेलं हे का आयोजन आहे. स्पर्धा अतिशय चांगली झाली म्हणून सांगा मला ऐकायला मिळालं बघितलं, पण पुढच्या स्पर्धेवेळेला ह्याच्यापेक्षा भेट अधिक चांगली व्हावी अशी अपेक्षा करतो. आणि आणि त्या शुभेच्छाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सर्वांना आज चंदगड तालुका पत्रकार संघ यांच्या वतीने आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धाचे बक्षीस वितरण समारंभ इथं होत आहे. त्यानिमित्त आपण सर्वजण इथे उपस्थित आहात. तसेच मंचावरील सर्व विभागाचे पदाधिकारी सुद्धा इथं उपस्थित आहेत, त्यांचं पण मी स्वागत करतो. आणि या समारंभाच्या निमित्ताने मला दोन मिनटं बोलायला वेळ दिली त्या त्याबद्दल मी आभार मानतो. गेल्या वर्षी आपण दोन हजार तेवीसपासून स्पर्धा भरवायला सुरुवात केलेली आहे पत्रकार संघाकडून. गेल्या वर्षी ह्या प म्हणजे स्पर्धा भरण्याचं मूळ हेतू पत्रकार संघाचा असा असावा किंवा आपले आपले कोर्टचे जे साहेब आहेत त्यांच्यानुसार की सर्व विभाग आहेत त्यांचं आणि जे नवीन म्हणजे निमशासकीय आहेत, शासकीय आहेत, निमशासकीय जे संघ आले ते जे डिपार्टमेंट आहे, ते विभाग आहेत त्यांच्या आणि शासकीय विभागाच्या अधिकाऱ्यांमध्ये, कर्मचाऱ्यांमध्ये कुठंतरी ओळख निर्माण होऊ दे, स स म्हणजे संवेदनशीलपणे ओळख निर्माण होऊ दे आणि वाद संवाद घडून यावा याकरता या स्पर्धा ठेवल्या आहेत. तसेच वन म्हणजे सगळ्याच डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना थोडंसं इतर कामातून थोडासा विरंगुळा किंवा एंटरटेनमेंटचा भाग म्हणून हा पण मिळावा या उद्देशाने त्यांनी ठेवले असले असं स्पर्धा मला वाटतं आहे. आणि मला आणि आमच्या सर्वांना इथं बोललं त्याच्याबद्दल मी आभार मानतो.
आजच्या या पुरस्कार वितरण सोहळ्याचे कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच या पुरस्कार सोहळ्यासाठी उपस्थित सर्व मान्यवर, चंदगड तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व पत्रकार संघाचे सदस्य, हा जो सोहळा जो क्रिकेट मॅचेस कार्यक्रम ठेवलेला आहे, तर माझ्या तर मी वीस पंचवीस वर्षाच्या कालावधीत कोणत्याही गावामध्ये, कोणत्याही तालुक्यामध्ये असे काही नियोजन झालेलं मी बघितलेलं नाही. जवळपास सात आठ वर्षे मी या नंदुरबार या आदिवासी जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे. कोल्हापूर खाली सुपीक तालुक्यामध्ये हातकणंगले या तालुक्यामध्ये सुद्धा काम केलेलं आहे. पण अशा पद्धतीचं ज्या स्पर्धा आहेत त्या मी बघितलेल्या नाहीत आणि या चंदगडमध्येच गेल्या दोन तीन वर्षापासून, तीन चार वर्षापासून आपण हे आयोजित करत आहात, त्याच्याबद्दल आपलं खूप खूप आभारी आहे आम्ही. याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की निश्चितच की बाबा आज प्रत्येक व्यक्तीला एवढे आजार जडलेले आहेत, प्रत्येक व्यक्ती प्रचंड मानसिक तणावामध्ये असतो, प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स आहेत आणि ह्या प्रॉब्लेम्समधून कुठंतरी सुटका व्हावी आणि आपल्याच विभागातील वेगवेगळे शासकीय नोकरदार आहेत, शासकीय अधिकारी आहेत, शासकीय कर्मचारी आहेत, त्यांची कुठंतरी ओळख निर्माण व्हावी, आपुलकी निर्माण व्हावी आणि ह्या सर्वांच्या माध्यमातून आपण जनतेची एकमेकांची ओळख अधिकाऱ्यांची निर्माण झाली, एकमेकांच्या कर्मचाऱ्यांची ओळख निर्माण झाली, तर यांच्या सर्वांच्या माध्यमातून आपण जनतेची निश्चित चांगल्या पद्धतीने अजून सेवा करू शकतो यामध्ये. आणि ह्या खेळामधून निश्चितच की आपलं जे कौशल्य आहे हे वाढीस लागणार आहे आणि आपली प्रकृती ही सुधारणार आहे. आणि आपल्याला अशा स्पर्धेमधून दररोज बाबा आपल्याला अशी कित्येक लोक या समाजामध्ये आहेत की आपण सकाळी उठायला सुद्धा आठ वाजता किंवा सात वाजता फिरायला जायला सुद्धा नको वाटतं, पण ह्याच्या स्पर्धेमधनं आपल्याला एक मन रिफ्रेश होऊन आपण काहीतरी नवीन सुरुवात करून निश्चित काहीतरी त्यामध्ये आपण पॉझिटिव्ह घेणार आहोत. आणि हे करत असताना की आपण खूप छान पद्धतीनं यामध्ये नियोजन केलेलं आहे. यामध्ये सर्व प्रकारचे विभाग यामध्ये समाविष्ट आहेत. आरोग्य विभागामध्ये सुद्धा त्यामध्ये समाविष्ट होता, पण मी आपली माफी मागतो, मी एकही दिवस त्या ग्राउंडवर आलो नाही, माझे काही प्रॉब्लेम्स असल्यामुळं. निश्चितच पुढच्या वर्षी आमचा आरोग्य विभाग पूर्ण ताकदीनिशी अजून यामध्ये उतरेल. आणि यामध्ये असा चांगल्या पद्धतीने स्पर्धा निर्माण केला, निकोप वातावरणामध्ये चांगल्या पद्धतीनं कुठलंही पक्षपात न करता मी जरी आलेलो नसलो तरी मी त्या ग्रुपमध्ये होतो आणि प्रत्येक न्यूज मी आवडीनं वाचत होतो, बघत होतो आणि चांगल्या पद्धतीनं नि निष्पक्षपणे स्पर्धा आपण पार पडला. चांगल्या हेतून की कर्मचाऱ्यांची वृद्धी व्हावी आणि सगळ्यांची ओळख निर्माण होऊन कुठंतरी आपल्या तालुक्यातल्या जनतेचे प्रॉब्लेम्स काही एकमेकांच्या ओळखी अभावी तटलेले असतील ते सोडवावेत, याच्या निपक्षपातीपणे आपण स्पर्धा आयोजित केला दोन गेल्या दोन तीन वर्षापासून. त्यामुळे मी चंदगड तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सदस्य यांचं मनापासून कौतुक करतो आणि पुढील कार्यक्रमास, पुढील स्पर्धेला आपण शुभेच्छा.